New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कामावरून घरी जाणाऱ्या एका कामगाराला वाटेत थांबवून एकाने जबर मारहाण केली. या मारहाणीत विजय नारायण जाधव असे त्याचे नाव आहे. डोक्यावर व तोंडावर गंभीर वार झाल्याने त्याच्यावर IGM रुग्णालयात उपचार सुरू आहे. हल्लेखोर आलेल्या चारचाकी वाहनातून पसार झाला. ही घटना आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या कमानीजवळ घडली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, जखमी विजय जाधव अनेक महिन्यांपासून कामानिमित्त इचलकरंजीत मामाच्या घरी राहतो. आज सकाळी डेक्कन मार्गे तो कामावरून घरी जात होता. त्याचवेळी एका प्रवासी वाहतूक छोटा टेम्पोने त्याला रस्त्याने गाठले. या वाहनातून संशयित चालक दरवाजा उघडून बाहेर आला आणि जाधव याला शिवीगाळ केली. यावेळी शाब्दिक बाचाबाची होत दोघांमध्ये वाद सुरू झाला. संशयिताने जाधव याला मारहाण करत हातातील लोखंडी रॉडने हल्ला चढविला. या हल्ल्यात तोंडावर व डोक्यावर जबरी वार झाल्याने जाधव गंभीर जखमी झाला. हल्लेखोर चारचाकी वाहनातून तिथून पसार झाला. आसपासच्या नागरिकांनी रक्तबंबाळ झालेल्या जाधव याला उपचारासाठी IGM रुग्णालयात दाखल केले. घटनास्थळी शिवाजीनगर पोलीस दाखल होत पंचनामा केला. मात्र त्याच्या गंभीर स्थितीमुळे पोलिसांनी फिर्याद घेतली नाही. त्यामुळे याप्रकरणी कोणतीच नोंद पोलिसात रात्री उशिरापर्यंत झालेली नव्हती.